मला वाटते की मकरंद दादा जो आहे तो दीदीला त्रास देता तो दीदीला त्रास देणार, कारण की तो मला पण देतो. ऑनसेट सगळे माझ्या सिरियलमध्ये मला रागवतात. ती खूप छान आहे, ती माझ्यासाठी काही ना काही आणत असते.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. nivedita mazi tai या मालिकेच्या सेटवर आहे आणि असीम माझ्यासोबत आहे. कसा आहेस?
मी मस्त आहे.
खूप गोड दिसतोयस आणि ताईचं लग्न आहे. काय सांगशील या लग्नाबद्दल?
लग्नाबद्दल म्हणजे मला तर वाटते लग्न व्हायला नाही पाहिजे.
का असं वाटतंय तुला? म्हणजे ताईला कोण त्रास देणार आहे किंवा काय होणार आहे?
मला वाटते की मकरंद दादा जो आहे तो दीदीला त्रास देता तो दीदीला त्रास देणार, कारण की तो मला पण देतो.
मग तू सेटवर कसा अ, म्हणजे काय तुझा वावर आहे किंवा सेटवरची धमाल कशी आहे? हे तर सीनमधलं झालं. सेटवरची धमाल कशी सुरू आहे?
ऑनसेट सगळे माझ्या सिरियलमध्ये मला रागवतात. ऑफसेट मला मकरंद दादा खूप लाड करतो. सुमित्रा आई तर खूप जास्त लाड करते.
nivedita ताई आवडते की कोण आवडतं तुला सेटवर?
ती मला सगळ्यात जास्त आवडते. ती मला सारखं असं असं करत असते.
तर खरं खरं सांगायचंय हां, की फक्त कॅमेरासमोर सांगतोयस?
नाही, खरं.
आणि काय काय खाऊ आणते ताई, की तू ताईसाठी काय खाऊ आणतोस?
कधी कधी ताई माझ्यासाठी आणते, कधी कधी मी ताईसाठी आणतो.
तर आता ताईचं लग्न आहे, तर आता ताई जेव्हा सासरी जाणार, किती मिस करणार ताईला?
मी खूप मिस करणार.
बरं, तू मगाशी म्हणालास की सेटवर तुला ओरडतात, तर का ओरडतात तुला सेटवर?
ऑनसेट मला यामुळे ओरडतात कारण की माझ्याशी काही ना काही चुकी होत असते.
काय चुकी होते?
कधी कधी तुम्ही सीनमध्ये बघितलं असेल, मी एकदा दूध पाडलं होतं.
हम्म. मग तू खरोखर असा मस्तीखोर आहेस की अ, गुणी मुलगा आहेस?
मी मिक्स.
मिक्स तरी पण काय?
मिक्स.
कसा आहेस तू नक्की?
मी मस्तीखोर आहे.
मस्तीखोर आहे, इतका हळू सांगतोयस तू मस्तीखोर. आईला त्रास देतोस का तू? इतका विचार करतोय?
नाही.
म्हणजे करत असशील, आईला त्रास देत असशील म्हणून तू एवढा विचार केलास ना? तर नक्की मग आईशी बोलू मी की त्रास देतोय की नाही विचारू आईला? नक्की. बरं, या सगळ्यात तुझा अभ्यास कसा चालू आहे?
माझा मस्त.
कितवीला आहेस तू आता?
मी आता सिक्स्थला.
बरं, आता एतेशा ताईबद्दल काय सांगशील, म्हणजे nivedita ताईबद्दल काय सांगशील आणि जर तिचं कौतुक करायचं असेल तर कसं करशील?
ती खूप छान आहे, ती माझ्यासाठी काही ना काही आणत असते.
हम्म.
आणि
लग्नाच्या लुकमध्ये ताई किती गोड दिसते.
लग्नाच्या लुकमध्ये ती खूप गोड दिसते.
आणि तू तू तिला कॉम्प्लिमेंट दिली का, छान दिसते म्हणून?
हो.
नक्की. Thank you so much आणि तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.